आज गुरुवार 7 मार्च 2024. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एकदा एक भूत काढीत होता. ते मुके होते. तेव्हा भूत निघाल्यावर मुका बोलू लागला. यावरून लोकसमुदायास आश्चर्य वाटले. पण त्यातील कित्येक म्हणाले, भूतांचा अधिपती जो बालजबूल त्याच्या सहाय्याने हा भूते काढतो. आणि दुसरे कित्येक त्याची परीक्षा पाहण्याकरिता त्याच्याजवळ स्वर्गीय चिन्ह मागू लागले. परंतु त्याने त्यांच्या मनातील कल्पना ओळखून त्यांना म्हटले, आपसात फूट पडलेले प्रत्येक राज्य ओसाड पडते आणि घरावर घर पडते. सैतानातही फूट पडली तर त्याचे राज्य कसे टिकेल? कारण मी बालजबुलाच्या सहाय्याने भूते काढतो असे तुम्ही म्हणता. पण मी जर बालजबुलाच्या सहाय्याने भूते काढीत असेल तर तुमचे लोक कोणाच्या सहाय्याने काढतात? यामुळे तेच तुमचा न्याय करतील. परंतु मी जर देवाच्या सामर्थ्याने भूते काढीत आहे तर देवाचे राज्य तुम्हावर आले आहे. सशस्त्र व बलवान मनुष्य आपल्या वाड्याचे रक्षण करीत असता त्याची मालमत्ता सुरक्षित राहते. परंतु त्याच्यापेक्षा अधिक बलवान मनुष्य त्याच्यावर येऊन त्याला जिंकतो. तेव्हा ज्या शस्त्रसामुग्रीवर त्याने भिस्त ठेवली होती ती तो घेऊन जातो व त्याची लूट वाटून टाकतो. जो मला अनुकूल नाही तो मला प्रतिकूल आहे आणि जो माझ्याबरोबर गोळा करीत नाही तो उधळतो. चिंतन. कोणीही खोटे, बिनबुडाचे आरोप आणि द्वेष मत्सरपायी केलेल्या टीकेला बली पडू शकतो. प्रभू येशूने एका मुक्या माणसातून भूत काढले तेव्हा काही लोकांना आश्चर्य वाटले. इतर म्हणाले, तो भूतांचा अधिपती बालजबूल याच्या सहाय्याने भूते काढतो. त्यांनी प्रभू येशूवर आसुरी शक्तीचा वापर करून आसुरी शक्ती काढण्याचा खोटा आरोप केला. ते घाईघाईने निष्कर्ष काढण्याच्या भानगडीत अडकले, कारण त्यांना चांगले आणि वाईट यातील फरक ओळखता आले नाही. इतकेच काय, त्यांनी येशूवर खोटा आरोप केला, कारण त्यांची मने संकुचित, कठोर, पूर्वग्रह दूषित झाली होती आणि खुल्या मनाने प्रभू येशूच्या कार्याचा स्वीकार करण्यास नाखुश होती. सैतान सैतानाला घालवू शकत नाही हे प्रभू येशूने त्यांना समजावले. कधीकधी जेव्हा आपण लोकांचा न्याय आणि निंदा करण्यात घाई करतो तेव्हा आपण देखील येशूच्या टीकाकारांसारखे वागतो. आपण लोकांना चांगले ओळखत नसतानाही त्यांच्याबद्दल वाईट बोलतो. निष्कर्ष काढण्यासाठी पुरेशी तथ्ये नसताना आपण लोकांवर धांदल खोटे आरोप करतो.
कधीकधी आपण नापसंत असलेल्या लोकांमध्ये काही चांगले पाहण्यास नकार देतो. या प्रायश्चित्त काळात आपण ज्या प्रकारे बोलतो, न्याय करतो, आरोप करतो आणि इतरांच्या जीवनाबद्दल काथाकूट करतो, त्यापेक्षा तेवढा वेळ व शक्ती सत्कृत्ये व उदात्त कार्यासाठी खर्च करू शकतो का?